हॅलो, हा बोल ना. हा होय, कोणाचं काय दुखतंय ग? हा का, लय दुखतंय काय? अयो, सिरियस आहे का? बर, अयो मग भेटायला येऊ काय मी? हा होय, आजच येऊ का? हा ना, बरं बरं, म्हणते मी त्यांना आलं. हां चालतं, येते मग. हां हां हां, ठेव. हां.
हे अरे तिकडे सरक ना. काय झालं एवढं रागाने बघायला?
कुठे गेले तुम्ही सकाळपासून?
हिंडतोय.
कुठे हिंडतात?
इथं काम करतोय अन कुठं गायांचं आणि त्याचं आणि काय म्हणजे?
काय काम करतात? गायात तुम्ही काम करतात का?
मग कोण करतंय?
मी सकाळ गावात आले, मीच सगळं केलंय. तुम्ही होते का इथं जागेवर?
मग मग त्यांना खायला टाकू नको, पाणी पाजू नको, ही कोण करतंय?
मला काय माहिती तुम्ही काय करते, मला काय लक्ष नसतं का?
बरं जाऊन दे, एवढी तक काय लावली?
तिकडं माझ्या आजूला जायचं दुखत, तिकडे भेटायला जायचं, ती सिरियस आहे. तुम्ही कुठं हिंडत बसलात गावात?
मग हळू सांग ना, काय झालंय काय नाही.
हळू सांगणं म्हणजे तुम्ही हिंडत सकाळपासून.
हा, एवढं काय वैतागली तू पण?
मला इथं सगळं पोरगा बघायचं, काम बघायचं, तुम्ही हिंडायचं गावात.
बरं काय करायचंय?
तिकडे भेटायला जायचं तिला, काय करायचं म्हणजे?
कोणत्या आजी दुखत आहे तुझ्या?
तुला तर आजीचं दुखत आहे.
उडाली कोण आजी आणि तीन चुलत आजीचं दुखत आहे.
कुठं आली कोण म्हणजे?
2-3 दिवसांनी जाऊ बघू ती नंतर, सवड नाही.
मला काय सांगू, मला नेऊन घाल लगेच लगेच, तिला मला भेटावंच लागेल. कसं
लगेच लगेच म्हणजे तिथं काय ही काय
इथं काय मग, इथं काय करायचंय? तिथं महत्वाचं काय झालं उद्या मग कमी जास्त मग काय करायचं?
इथं काम आहे इथं.
काय काम आहे इथं गावात हिंडायचे?
गावातच बोंबलं घेणार.
मग काय करता?
इथं घरचे काम नसतात का मला?
काय काम असेल तुम्हाला?
काय काम असते सगळं सांगत बसू तुला? तुला माहित नाही का काय काम असते?
मग मग सांगायच पाहिजे मला.
मग जायचंच नाही, बोंबलं घेऊन जायचंच नाही.
जायचं नाही म्हणजे मला काय सांग, मला नेऊन घाल तिथं, मला तिथं भेटायचं जायचं.
जा मग.
तुम्हाला काय इथं?
बोंबलं ठेवतो म्हणल्यावर काय जायचंच नाही ना, मग काय जायचं?
मला काय सांगू नका, मला नेऊन घाला तिथं, तुम्हाला सांगायचं.
हा नेऊन घाला.
मग काय नाही घालायचं नेऊन?
नाही घालायचं नेऊन.
मला मी जात असते कशी पण, मला काय सांगू नका तुम्हाला नाही सांगायचं.
मोकर तक तक लावली सकाळ सकाळ, मग जायचं इकडं तिकडं.
तिथं दुखत आहे, ती लहानपणापासून मला सांभाळायची, तिच्या अंगा खांद्यावर खेळलेली मी, तिला कसं वाटत बरं?
मग मी काय करू त्याला?
नाही नाही, तिला कसं वाटतं सांगा बरं, नाही भेटायला गेलं
पण मी काय करू त्याला? आता तिला कळणार आहे का तूच आली म्हणून?
आणि मग मला काय सांगू, मला नेऊन घाला तुम्ही.
नाही जमायचं.
तुम्हाला कळतं का नाही? तुमचं असं लगेच पळतात सगळ्याच्या आधी म्हणून.
माझं असलं म्हणजे काय लगेच पळत जातो का मी बी?
मग
आमच्या लगेच 2-4 दिवसांनी जातो मी काळ आल्यावर.
हा मला हाय माहिती.
आणि तू लगेच नाही फोन आला आयचं की लगेच लगेच निघाली.
मग तर लगेच तुम्ही तर साऱ्यांच्या आधी पळतात.
हा साऱ्यांच्या आधी पळातो.
स्वतःच आहे ना, दुसऱ्याचं काय झट नाही लागत जीवाला.
नको माय मग भान भान लाव.
मला नेऊन घाला, मला काही सांगू नका, मला नेऊन घाला.
नाही जमायचं, 2 दिवस सवड नाही, जाऊ 2-3 दिवसांनी.
तुम्हाला घालायचे का नेऊन नेऊन मला? नाही मी ना काय नाही जाईन, एसटीन जाईन, रिक्षेन जाईन, काय नाही जाईन, तुमच्या नादी नाही लागणार. घालायची का नाही नेऊन?
ए, नको नको तन तन करू बाई.
मग सांगा घालायची का नाही नेऊन?
घालतो बाबा, चल उरक.
हा उरकीत जा तुम्ही पटकन, ती गायला काय करायचं तर करा, मी उरकीत येतो. मला नेऊन घाला.
10 मिनिटात उरक, चल लगेच, नाही तर घोळ करशील बसशील.
हा हा उरकीत जा. आणि साडी बदलू का नको?
उरक चल पाटक्यास.
ए चल उरक लवकर, झालं का? चल ना पाटक्यास.
चल.
का देऊ एसटीने बसून?
नको आता कशाला, चल आता उरकलंय ना, चल.
मला माग बिलय काम आहे परत.
हळूच हळूच बस, चला.
नाही तर जाते का एसटीने?
नको आता कशाला, आता आवरले ना, बस पुढे सरक.
ए वायता घे भाऊ.
थांबा, चलो.
बसले का?
हा चला चला.
बसले की व्यवस्थित? ती साडी व्यवस्थित धर गोतायची.
आता कसं बस, चला.
एक पैसे द्या. काय झालं गाडीला? पडली बाबा,
काय झालं आता?
उतर खाली.
काय झालं आता गाडीला?
काय झालं? काय आलं पैशाचा विषय काढला, काय झालं? काय मारा लागली होती म्हातारी एवढी हाय वाचून
म्हणजे पैशाचा विषय काढला म्हणून गाडी बंद पडली का?
तर मला काय माहिती.
हा
अरे वायताकच आणून सोडलाय सारा.
तुम्हाला कुठे निघाले पैसे नाही घेतात का संग? का तेवढं सांगायचं
आता तुला माहिती आहे ना मी पॅन्ट काय आहे बदलेली, लगेच निघालोय. तू काय डोक्या पडली का?
तुम्हाला कळतं का पैसे घ्यावं का नाही सांगा? तिकडे पेट्रोल संपलं काय झालं लेकरू सांगा.
तू पंचायत कमी गाडी बंद पडली आता मा डोकं खाऊ नको.
हाय ती गाडी कशी डबडी साधी कुठे घेऊन आलो, काय तर लक्ष देत ना गाडीला काय झालंय काय नाही.
हा दगडी काय झाले काय नाही आता बघावं लागेल.
चव्हाण धावायची तसली गाडी चालली घेऊन आलो, पडली बंद आता.
ए धावून धावाची म्हणू नको, बस शांत बस.
शांत बसून काय नाही. तुम्हाला कसं, तुम्हाला कळत नाही का तिथं कसले कामाला चाललंय आपण हे गाडीचं नीटनाटकं बघावं म्हणून.
मी काय करू आता त्याला?
तिकडं काय झालं मग त्या म्हातारीला काय करायचं?
नको मोकाड वासू. काय झालं तुला लगेच?
मला काय सांगू नका, ते मला तिथं नेऊन घाला, मला काय सांगू नका.
मग काय झालं रडायला तुला लगेच?
मला काय सांगू, तुम्हाला काय कळत नाही का? म्हणून नेऊन घालायचं ना.
हे बस. काय झालं मोकाड वाचेल तुला?
काय झालं मग काय करायचं?
नको मोकाड बसू, डोके पडली काय रे तू परत?
मला काही सांगू नका, मला नेऊन घाला तिथं. तुम्हाला काय काळजी घेतो, तिला काय झालं मग मी काय करायचं?
काय झालं काय नाही? अरे नको ना डोकं वाजू, बस ना शांत. एक तर चालू आहे ना गाडी, काय करायचं
कधी चव्हाण धावाची गाडी कुठं काय चाललं का नीटनाटकं करायचं नाही, काय कुठं नाही करायचं मला.
आता? गप बसती का?
मला काय सांगू नका, मला नेऊन घाला तिथं.
नको डोकं खाऊ माझं तू आता.
कळत नाही का तुम्हाला तिकडे कशाला चालली आपली बायको, आपण ती गाडी नीटनाटकी करावं म्हणून?
मला माहिती का गाडी बंद पडणार आहे म्हणून? हा
कळत नाही काय नाही, माझं नाही काही करायचं.
वायताग नाही तर वायताग आहे जीवाला ते.
तुम्हाला काही कळतच नाही नाहीतरी तुम्हाला ना.
बस शांत तू आता, डोकं खाऊ नको माझं.
मला कळू नका तुम्ही गवत
वाकड वाचू नको ती. बघ चालू होती का
गाडी तर गाडी बंद पडे वळून मलाच कळलं.
गाडीला बी इथंच बंद पडायचं होतं. काय झाले, पाणी गेले का काय झाले काय माहिती पावसानं रातचं.
उद्या का नाही चालू सांगणार मग मी चालले बाय बाय.
शांत बस. जा तिकडे, जा तिकडे, काय जायचं तिकडे?
मी चालले बाय बाय, मला सांगू, मी चालले बाय बाय.
हा, जा तिकडे.
ना तुझी गाडी टपड्या वाहनाची गाडी घेऊन चालेल, मी चालले बाय बाय.
हा हा, ए यार, डोकं लागलं तू.
मी नाही ढकल, मी चालले बाय बाय. तुमची ती गाडी आणि तुम्ही तिकडे.
लागी
मी आता येतच नसते जातो दिवस, मला काही सांगू नका.
इकडे.
मी नाही ढकलू.
डोकं लागती कशी?
मी नाही ढकलू लागत, ती ढकला तिकडे, मला काय सांगू नका, मी ढकलणार नाही काय.
काय रे तुझं? छोट्या छोट्या गोष्टीसाठी फोन करतोय. तू ज्या पद्धतीने तिथं तुझं हँडल कर. दोन दोन मिनिटाला फोन करतोय. माझ इथं काय झालंय, गाडी बंद पडली, मला गॅरेज बघायचंय, हे करायचंय, आणि तू दोन दोन मिनिटाला फोन करतोय. फोन ठेव आता. अरे तिथे येऊनच मुस्कळ आणि तुझं. हा ठेव. ते वायताग देते. गाडी बंद पडली, काय नाही ती काय नाही. आता काय झालं रडायला? अयो, अरे नको ना भोकाड वास आता, बस ना. अरे बस ना शांत आता.
नाही जाणं, पण तुम्हाला काय दादा तिथं न्यायला मला ती गाडी तशी बंद पडली, ती मला तिथं नेऊन नाही सोडलं.
आता मला माहित होती का गाडी बंद पडणार आहे म्हणून, काय होणार आहे म्हणून चाललो होतो ना आपण. हा मध्ये बंद.
तुम्हाला काही काळजी नाही ना हो, तुम्हाला स्वतःच असलं होतं.
पण आता मी काय करू त्याला, गाडी बंद पडली अहो. हा नको भोकाड वासू, तू शांत बसतो का? तू इथं शांत बस. मोकर आपलं काही बी लावलंय ना, रडत बसलंय. जाऊ सकाळ, उद्या सकाळ सकाळ जाऊ. तुझं सगळं आवरून ठेवू आणि उद्या सकाळ सकाळ जाऊ, बघू दुसरं.
काय सकाळ सकाळ जाऊ तिथं आणि गेली म्हातारी रात्री तर मग काय करायचं?
गेली तर गेली, मग मी काय करू त्याला आता? नको भोकाड वासू. तू तीन तसले.
तुम्हाला काय आज तुम्हाला स्वतःच आजार असतं ना मग कळलं असं, दुसरं तुम्हाला काय नाही वाटायचं.
आता तू गप बसती का? एक तर वायता कोण आलो, गाडी ढोकली ढोकलून 4 किलोमीटर गाडी ढकलेली ना, आता रडत येते मायापाशी.
मग काय करू, काय करू?
मग तुला सांगितलं ना उद्या सकाळ सकाळ दुसरी गाडी बघून ही नीट करून सकाळ सकाळ तू आवरून ठेव म्हणून.
मला काय सांगू नका.
काय सांगू नका आता. तुला आवर आता ते बघू उद्या, उद्या सकाळ सकाळ जाऊ.
मी मला काय, मी काय करायला मोकळी नाही, तुम्ही मला नेऊन नाही सोडलं, मला काय सांगू नका.
काय सांगतो मी तुला?
मला काय बोलूच तिकडं.
अवघड आहे बुवा यांचं, यांच्या पुढे डोकं फोडावं काय असं झालंय.
हा फोड बघ, तेवढंच राहिलंय आता फोडा.
आता मला माहित होती की ती गाडी बंद पडणार आहे, कुठं काय होणार, तिला काय गाव होणार आहे.
तुम्हाला काम आहे ना, कुठं गावाला निघाल्यावर गाडी नीटनेटकं करायचं, व्यवस्थित करायचं काय.
अरे पण तिला झालंय काय? गाडी नवी आहे, तिला काय झालंय?
मग कसं काय बंद पडली नवी इथं?
आता मला माहिती आहे का गाडीला कस काय बंद पडली?
स्वतःच असतं मग काय असं दुसऱ्याचं त्याच्यामुळे काही वाटायचं नाही तुम्हाला.
लय वाईट आणलाय बुवा यांनी. नको मोकळा होता. सांगितलं ना तुला रडू नको म्हणून, सकाळ जाऊ म्हणून. चल.
मला यायचं तुम्ही तिकडे सोडा, मला मला नाही यायचं.
कोण आहे आता? चल ना बाई. आता मला माहित होतं की गाडी बंद पडणार आहे का, मी हातकुणी करतोय.
मला काय माहिती, तुम्ही हाटकुडी करा, तुमचा काही भरोसा नाही.
आता हातकुणी करतो का मी? आता तू बी होती ना तिथं 4 किलोमीटर ढकलीत आणली गाडी मी, मला किती त्रास झालाय.
मला नाही माहिती किती झालं.
आणि तू इथं भोकाड वाची ती.
मग काय करू?
तू चल उद्या जा, उद्या सांगितलं ना तुला सकाळ जाऊ म्हणून. उठ.
मला नाही यायचं.
उद्या ही गाडी जर नाही झाली नीट तर उद्या दुसरी नेऊ, पण सकाळ सकाळ घेऊन सोडतो तुला. चल चल आईला म्हण चल.
मला नाही यायचं, मला नाही यायचं.
चल ना.
नाही यायचं.
अशी का म्हणतात आता मग? तुला उठायचंय का?
मला नाही यायचं तुम्ही.
उठ उठ, चला. लय वैताग आणलाय.
मला नाही
अरे चल बाई.
मला नाही येत, तुम्हाला सांगितलं, तुम्ही जा तिकडे, काय करायचं ते करा.
आता ती म्हातारी गेल्यावरच करायला लागली तू इथं पार बोकड वाशीला एवढं जणू का तिकडे काय झालंय.
मग गेलं असतं तर मग तुम्हाला काय आहे का नाही? तुमचं असलं मग होतं सगळं, दुसऱ्याचं असलं काही नाही तुम्हाला, नाही का?
काय होत नाही म्हणजे? मग चाललो होतो ना आपण.
नाही तुला म्हणजे बायला नाही.
तुला यायचे का? चल आता.
मला नाही यायचं.
काय चल. सर वैताग वैताग या गाडीने वैताग आला, हिने वैताग आणलाय काय.
सोडा मला. काय माहिती का आणलाय?
पण आता मी काय करू त्याला? गाडी मला माहिती आहे का बंद पडणार आहे म्हणून. तू इथं बोकड वाशीत बसली आता. तुला किती वेळ, किती डोकं फोडत नाही पुढे आता.
मग काय करू आता?
किती वेळा समजून सांगू तुला आता? सकाळ जाऊ सकाळ जाऊ.
मी.